मैत्रिणींनो, तर मी आज थालीपीठची रेसिपी दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण हे बाजरीचं पीठ 2 वाट्या घेतलेलं आहे, 1.5 वाटी हे आपण ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ अर्धा वाटी घेतलेलं आहे. तर हे पीठ आपण आता एकजीव करून घेऊया. तर हे मिक्स करून झालेलं आहे पीठ. तर आपण आता यात हा कांदा चिरला आहे, आपण 2 कांदे चिरलेले आहेत, टाकून घेऊया. कोथिंबीर चिरलेली आहे ती पण टाकून घेऊया. कोथिंबीर आणि कांद्याचं प्रमाण जास्तच घ्यायचं आहे, तर थालीपीठ छान लागतात. 2 चमचे आपण तिखट टाकणार आहोत, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार. आणि हे आपण आता छान मिक्स करून घेऊ. पाणी टाकून आपण छान भिजवून घ्यायचं आहे हे पीठ. तर हे बघा, आपलं पीठ आता भिजून तयार आहे. थोडंसं आपण मऊच घ्यायचं आहे भिजून. तर आपण आता थालीपीठ करूया. तर आपण तवा तापण्यासाठी ठेवून देऊया बारीक गॅस करून. हे मी कागद घेतलेला आहे, याच्यावर मी थापत असते. आणि पाणी घेतलेलं आहे एका वाटीत. हे बघा, गोळा घेतला की कागदाला ते पूर्ण पाणी लावून घ्यायचं आणि मग गोळा ठेवायचा, मग थापत जायचं. थोडं पाणी लावायचं, परत थापत जायचं. याच्याने छान थापल्या जातं आणि याच्यावर खूप छान होतं कागदावर खूप. तर हे बघा, थापून झालेलं आहे एकदम छान. आणि त्यात आपण आता छिद्रे पाडून घेऊया इथं तेल वगैरे टाकण्यासाठी, कारण ना मग छान सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजल्या जातं ते. तर आपण आता तव्यावर तेल टाकून घेऊया. हे बघा, असं काढून घ्यायचं आहे. हे बघा किती सुंदर निघतं. असं टाकून घ्यायचं आहे, एकदम सुंदर निघतं प्लॅस्टिकच्या पिशवीवर. गॅस आता फुल करून द्यायचा, सगळीकडून तेल टाकून घ्यायचं. या छिद्र्यांमध्ये पण तेल टाकून घ्यायचं, म्हणजे छान भाजल्या जातं चारीमेरी थालीपीठ. आणि झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे छान होतं थालीपीठ. तर आपण आता बघूया थालीपीठ. हे बघा, छानपैकी झालेलं आहे. हे बघा, किती छान झालेलं आहे थालीपीठ एका बाजूने. आता दुसरी बाजू देऊ, तेल टाकून घेऊया परत आपण दुसरी बाजू होण्यासाठी. तर बघूया आपण दुसरी बाजू पण. बघा दुसरी बाजू बी छान झालेली आहे. तर आपलं थालीपीठ एकदम रेडी आहे. तर ते आपण काढून घेऊया. तर हे बघा थालीपीठ रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतं आणि खायला एकदम हेल्दी असतं आणि त्याच्याबरोबर दही खूप सुंदर लागते खाण्यासाठी. तर नक्की ट्राय करा रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.